श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. 8 तारखेला महाशिवरात्री आहे, तर या महाशिवरात्री दिवशी आपण महादेवाची कशी पूजा करायची, कुठला मंत्र म्हणायचा, हे आपण सविस्तर माहिती आज आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. महाशिवरात्री हा हिंदूचा एक धार्मिक सण आहे, जो माघ चतुर्दशी या तिथीला साजरा केला जातो. हा सण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी शिवभक्त हे उपवास ठेवतात व भगवान शंकराची आराधना करतात. महाशिवरात्री म्हणजे काय, तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. त्या शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री असे म्हणतात. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टीची निर्मिती झाली, परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या दिवशी या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवामध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान शिवांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादीचे आयोजन केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळविण्याकरता आराधना केली जाते. शिवाच्या मंदिरामध्येही महाशिवरात्रा दिवशी मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात आणि शिवदर्शनाची त्यांना इच्छुक निर्माण होते. आता श्री महाशिवरात्रीचे व्रत. महाशिवरात्री व्रताला सकाळीच प्रारंभ होत असतो. या दिवशी सुवासिनी शिवमंदिरात जाऊन मातीच्या भांड्यात पाणी, दूध भरून त्यावर बेल, धोत्र्याचे पुष्प व भात टाकून शिवलिंगावर अर्पण करतात. काही महिला घरातल्या घरात ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्याचे पूजन करतात. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. हे व्रत नैमित्तिक व काम्य म्हणजे इच्छा पूर्ण करणारे आहे असे मानले जाते. शिवरात्रीच्या रात्री 4 प्रहार पूजा करावी असा संकेत आहे. या दिवशी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. हे व्रत 1.5 दिवसाचे असते, त्यामुळे त्याच दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्ती होते. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालत पतीचा आशीर्वाद घेऊन महाशिवरात्रीचे व्रताचा समारोप करतात. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही